नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी मूल्यमापन चाचणी क्रमांक एक चा पेपर गणिताचा घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याच पद्धतीने चॅनलवर जर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, प्रश्न एक मधला अ प्रश्न आहे, शेजारील आकृती पाहून नावे लिहा. ठीक आहे, आता इथे तुम्हाला एक आकृती दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला किरणांची नावं या ठिकाणी लिहायची आहेत. आता किरणांची नावं कोणकोणती आहेत बघा, तर O M, O P, O N, O T, O S, O R हे आपली किरण आहेत. ठीक आहे, रेषा, रेषांची नावं काय असणार आहेत आपली, तर एम टी ही एक रेषा झाली आणि आर एन ही सुद्धा एक रेषा आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिल्यातला अ प्रश्न. आता दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, तर आपल्याला इथं आकृत्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला सांगितलेलं आहे खालील आकृत्या पाहून कोणाचा प्रकार लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणती आकृती कोणत्या कोणाची आहे हे आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, हे आपण पुस्तकात शिकलेलो आहोत. जर तुम्हाला हे सगळं समजलं नसेल तर याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर इथे बघा, नव्वद अंशापेक्षा छोटा कोन असेल तर त्याला लघु कोन म्हणतात, म्हणून ह्याची आकृती काय आहे तर लघु कोनाची आकृती आहे, म्हणून इथं आपण लघु कोन असं लिहिलेलं आहे. हा नव्वद अंशाचा कोन आहे म्हणून याला आपण काटकोन असं म्हणतो. ठीक आहे, आणि ही जी आकृती दिलेली आहे ती नव्वद अंश म्हणजेच एकशे ऐंशी अंशपेक्षा सुद्धा मोठी आहे, त्यामुळे या आकृतीला अतिवृत्त कोन असं म्हणतात. ठीक आहे, क प्रश्न बघूया काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील संख्यांचे धनसंख्या व ऋणसंख्या असे वर्गीकरण करा. धनसंख्या म्हणजे काय, ज्याच्या पुढं अधिक चिन्ह येतं किंवा अधिक चिन्ह देत सुद्धा नाहीत, अशा संख्यांना आपण धनसंख्या म्हणतो. म्हणजे अधिक चार, अधिक सव्वीस आणि सात या काय झाल्या आपल्या धनसंख्या. आणि ज्या संख्यांच्या पुढं काय येतं वजाबाकीचं चिन्ह येतं त्यांनाच आपण काय म्हणतो, ऋणसंख्या म्हणतो. म्हणून इथं वजा पाच, वजा दोन, वजा एकोणपन्नास या संख्या आलेल्या आहेत. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. पण बघा, तुम्हाला परीक्षेमध्ये हेच प्रश्न येतील असं नाही, पण या स्वरूपाचा पेपर तुम्हाला चाचणीमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, आता इथं बेरीज करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. इथं बघा नऊ अधिक कंसात वजा तीन आहे. आता अधिक आणि कंसातले वजा म्हणजे अधिक वजा काय झाले या ठिकाणी वजा झाले, नवातनं तीन गेले सहा राहिले, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे सहा. आणि चिन्हांचे नियम जर तुम्हाला माहिती नसेल तर चिन्हांच्या नियमाचा व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा पाच अधिक कंसात वजा सहा म्हणजेच परत एकदा अधिक वजा वजा झाले, पाच वजा सहा आले, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं, म्हणजेच उत्तर बघा सात न पाच गेले एक राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे, त्यामुळे उत्तराला काय आलेलं आहे वजा चिन्ह आलेलं. आता बघा खालील चौकटीत आपल्याला ही चिन्ह दिलेली आहेत, मोठी संख्या आणि छोटी संख्या कोणती, यापैकी कोणते चिन्ह लिहा असं विचारलेलं आहे. आता इथं वजा सात आहे आणि इथं शून्य आहे. जसं जसं आपण संख्या रेषेकडे इकडे इकडे जाऊ तस तसं त्या संख्या काय होत जातात, छोट्या होत जातात. म्हणजेच वजा सात पेक्षा शून्य हा काय असणार आहे, मोठा आहे. ठीक आहे. आता बघा प्रश्न दुसरा अ आहे, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर यामध्ये बघा पाच पूर्णांक एक छेद सहा दिलेला आहे, त्याची पहिला आपण काय घेतली, फोड करून घेतली, म्हणजे पाच अधिक एक छेद सहा केले. आता काही नसतं छेदात, त्यावेळेला काय असतं तर एक असतं. आता ज्या वेळेला आपल्याला बेरीज करावी लागते त्यावेळेला दोघांचा छेद समान लागतो, म्हणून ह्या सहानी या दोघांना गुणले तर पाच गुणिले सहा आणि एक गुणिले सहा म्हणजे पाच सख्ख तीस, छेदात सहा आले, दोघांचा छेद समान आहे म्हणून एकच छेद लिहिला इथं, हा एक घेतला, तीस अधिक एक म्हणजेच एकतीस छेद सहा या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने बघा तीन पूर्णांक दोन छेद पाच आहे, म्हणजेच काय झाले तर तीन अधिक दोन छेद पाच, परत एकदा छेद समान करायचंय म्हणून या पाचनी या दोघांना गुणले, पाच त्रिक पंधरा, पाच एके पाच आले, दोघांचा छेद समान आहे म्हणून छेद तसाच घेतला आणि पाच अधिक पंधरा अधिक दोन या ठिकाणी लिहिलेलं आहे. पंधरा अधिक दोन म्हणजे सतरा छेद पाच हे उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा म्हणजे प्रश्न दोन मधला ब हा प्रश्न आहे. काय सांगितलेलं आहे बघा, तर सात छेद दोन गुणिले दोन छेद तीन सोडवा असा प्रश्न आहे आपला. आपण काय केलं बघा, आहे तसे ते दोन्ही नंबर या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. या दोनला हे दोन निघून गेले, सात छेद तीन राहिले या ठिकाणी. त्याच पद्धतीने इथं बघा पाच छेद नऊ, इथं भागाकाराचं चिन्ह आहे, म्हणजेच या संख्येचा काय केला आपण गुणाकार व्यस्त केला, म्हणजेच काय झालं तर छेदातली संख्या अंशाला आणि अंशातली संख्या काय आली छेदात आली, म्हणून इथं काय आले दोन छेद तीन आले आणि इथं गुणाकाराचं चिन्ह आलं. पण इथं भाग जातो का कुठल्या संख्येला, नाही जात, म्हणून पाच दोन्ही केले आणि नऊ त्रिक केले, कारण अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार करता येतो, म्हणून पाच दोन्ही दहा आणि नऊ त्रिक सत्तावीस या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजेच दहा छेद सत्तावीस हे आपलं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजेच क प्रश्न आहे, त्यामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे बघा, तर सत्तर अंश मापाचा कोन काढून कंपास व पट्टीचा उपयोग करून दुभागा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ती आकृती काढावी लागेल, सत्तर अंश कोन काढावा लागेल आणि कंपास आणि पट्टीच्या सहाय्याने तो कोन तुम्हाला काय करायचा आहे, दुभागायचा आहे. या ठिकाणी आपला हा सहावीचा सराव प्रश्नपत्रिका संपते. व्हिडिओ आजचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा व आपल्या चॅनलवरती आपण इयत्ता सहावीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओही तुम्ही एकदा बघून घ्या. धन्यवाद.